Hello friend, good evening. आता झाली आहे लाडूची झोप. हा लाडू, हा आज लाडू खूप छान दिसत आहे बाबा. ही बघ किती क्यूट क्यूट दिसत आहे लाडू. आता झोप झाली बाळा?
हाव.
हो का? बघा माझी लाडू आज खूप सुंदर दिसत आहे. बघा छान छान बीड्स लावले आणि आज लाडूनं मार पण खाल्ला बाबा. खूप मस्ती करते लाडू, आहे ना लाडू? आमच्याकडे आज आलंय खूप मस्त थंड वातावरण झालंय, म्हणजे पाऊस आला म्हणा, असा जास्त नाही आला, थोडाफार आला, म्हणजे दहा पंधरा मिनटं दहा पंधरा मिनटं असा आला राहू राहू थांबत थांबत. आणि लाडू आज मस्त छान झोपला होता बाबा माझा पिल्लू. हा पिल्लू, हाय कर.
हाय.
गुड इव्हनिंग म्हण. अगं म्हणता येते म्हण, गुड म्हण, गुड
गुड
इव्हनिंग
इव्हनिंग
फ्रेंड. कसे आहात तुम्ही? तुमच्याकडे आला का पाऊस? असं बोल. तू छान बोलते ना बाळा, आता पण बोल. हं. बोल ना baby. Hi baby, good girl माझी लाडू. छान छान स्माईल करते बघा, किती छान गोड गर्ल आहे माझी. आज मम्मीनं मारलं का रे बाळा?
हा, बहुत जोरात लागलं.
बहुत जोरात लागलं माझ्या बेबीला गो, सॉरी हा. खूप मस्ती करते, खूप मस्ती करते. टपात आंघोळ करायचे, टपात आंघोळ करायचे, सगळे टप पाडून ठेवून दिले. भांड्याचं टोपलं पण पाडून ठेवून दिलं लाडूनी. मग लाडूनी मार खाल्ला, मम्मीला राग आला तर मम्मीनी मारलं, बतकन मारलं आहे ना. खूप जोरात लागलं माझ्या बाळाला. अशी मस्ती करते, खूप मस्ती करते माझा लाडू. हा हा लाडू खूप सुंदर स्माईल देते बाबा, छान छान डिंपल डिंपल. आहा. लाडू खूप सुंदर स्माईल करत आहे आज. आज लाडूचं मूड फ्रेश आहे ना लाडू? हा लाडू,
हा.
लाडूला भूक लागली का रे?
ना.
लाडू, तू आता कोणत्या स्कूलमध्ये जाणार आहे बाळा?
हं? आता मी संजू बाबा बालविद्या मंदिर स्कूल.
ओ हो, लाडूजी तर नवीन नवीन स्कूल. आता लाडू आपल्याला सांगणार आहे कोणत्या स्कूलमध्ये जाणार. हा लाडू?
मी
हम्म. हा लाडू, आता तू कोणत्या स्कूलमध्ये जाणार आहे?
मी संजू बाबा बाल विद्या मंदिर स्कूल
मध्ये जाणार आहे? तुला आवडते ती स्कूल?
हो.
हो का, छान आहे का? आणि लाडू आज खूप सुंदर दिसत आहे. आज काय स्पेशल? लाडू झोपला होता म्हणून?
हो.
असं दररोज झोपायचं. झोपशील का?
ते बाजूला काम चालू आहे ना घराचं म्हणून. सांग बाळा, अशी दररोज झोपशील? हा नक्की झोपायचं. आज आमच्याकडे आलाय पाऊस, तर तुम्हाला दाखवते किती भयानक पाऊस आला की नॉर्मल पाऊस आला, तर नक्की बघा. चला दाखवते बाहेर. तर हे बघा आमच्याकडे पाऊस आलाय थोडाफार, जास्त नाही. अंगण वगैरे झाडलाय हे आणि आता आभाळ आहेच काळं काळं. हे बघा किती सुंदर हवा आहे, छान. ए किती सुंदर हवा आहे, मस्त पाऊस आलाय. आणि पावसाने बघ छान आज आमच्याकडे एक रोज पण उगवलाय. हे बघा किती छान आहे मस्त. याला कळ्या आल्या आता फक्त. आणि हे पाऊस, एका पावसामध्ये झाडं बघा किती छान टवटव झाले मस्त. हे आता थोडी सुरुवात आहे, आणखी लागेल. हे बघा छान सुंदर मस्त, खूप छान पाऊस आल्यामुळे थंड वातावरण झालंय. एकदा तरी आला तरी. लाडू तू दाखव मला कोणता रोज आहे, दाखव बघू. लाडूला रोज कळते का बघू. लाडू हा रोज आहे सांग मला.
हो.
हे लाडू हा रोज आहे. लाडू रोज आहे हो का ग?
हो.
हा लाडू तू कशी आहे?
सुंदर.
इकडे बघा, छान आहे. भूक लागली तुला?
नाही, चप्पल घालून येतो.
हा हे बघा आमच्याकडे सुंदर सुंदर फुलं लागले मस्त. आणि आजचं वातावरण खूप खूप असं खूप सुंदर आहे मस्त. हे बघा छोटे छोटे हे विद्येचे झाड आहे. लाडू घालत आहे चप्पल.
ठीक आहे.
लाडू तू हॅप्पी आहे? आपल्याकडे आता किती वाजले लाडू? सहा वाजले आता आमच्याकडे. तुमच्याकडे किती वाजले नक्की सांगा. ही लाडू खूप सुंदर दिसत आहे. Yellow yellow dirty yellow, cute cute. Hi princess, princess. Ladu हे कोणतं झाड आहे लाडू? आज तुम्हाला झाडाचं नाव सांग. हे काय आहे? तुळस आहे का?
नाही,
तुळस आहे.
थोडंसं
आणि कढीपत्त्याचं झाड दाखव. आम्ही कढीपत्ता पण लावलाय बघा बघा. हे आपण कढीमध्ये टाकतो, पोहा पोह्यामध्ये टाकतोय बघा. छान आहे सुंदर मस्त कढीपत्त्याचं झाड आमच्याकडे बघा, सुंदर सुंदर.
सोडून घ्यायचं.
हाय आमच्याकडे मनी प्लांट आता उन्हामुळे खराब झालाय बघा. किती क्यूट क्यूट सदाफुलीला फुलं आले मस्त. मला आज फेवरेट. उद्या पण आमच्याकडे रोज उगवणार आहे. आणि आज पण मस्त किती छान सुंदर वातावरण झालंय मस्त. तर असं आहे आजचं वातावरण मस्त सुंदर छान.
मला घे ना.
आणि हे बघा आमच्या घरी झुला पण लावला आहे लाडूसाठी. हे लाडू बसते मस्त. आणि हे आमच्या घरी आई भवानीच्या फोटोला लाइटिंग पण लावली आहे. आता वाजले सहा, तर मस्त लाईट वगैरे लावले आम्ही. आणि आजचा ब्लॉग स्पेशल थंड वातावरणासाठी बनवलाय. आज पाऊस आलाय भरपूर दिवसाच्या नंतर पावसाची सुरुवात भरपूर दिवस झाले तर, पण आज फर्स्ट डे पाऊस आलाय थोडाफार अर्धा तास तरी, पण छान आहे.
झुल्यावर बसली आहे.
हे बघा लाडू झुल्यावर झुलत आहे.
तुला
हाय प्रिन्सेस, ओ प्रिन्सेस,
हा.
छान.
आमच्याच घरी लाइटिंग लावली होती तुळजा भवानी आईकडे, कारण हम्म,
अच्छा बेबी, हा व्हेरी गुड. आणखी?
आणखी आम्ही त्यांची पूजा करतो ना.
हो, माझं बाळ पूजा करते. आज आहे मंगळवार आणि आज आम्ही आई भवानीची हर मंगळवारी पूजा करते. अशी तर डेली पूजा राहतेच, पण आज मंगळवारीच थोडी स्पेशल राहते आमच्याकडे पूजा. तर आज माझ्या हसबंडला उपवास पण असते. हसबंड गेले आहे ड्युटीवर. आता बघू किती वेळ होते ना. आता माहिती नाही पाऊस येते का. तरी बघा हे वातावरण असं झालं आहे आमच्याकडे, ब्लॅक ब्लॅक मस्त सुंदर. आम्ही पावसाचा मजा घेणार आहे आज. तर चला फ्रेंड, भेटूया नंतरच्या ब्लॉगमध्ये.
थांब.
थांब म्हणते. हा, लाडूला काय बोलायचं आहे बोला.
आज आज खूप पाऊस आला.
ओके,
दे दे ना.
हा बोल ना. अगं कॅमेरा असं नाही, असंच पकडायला आपल्याकडं बघ पडून जाईन बरं. तर आपण भेटूया नंतरच्या ब्लॉगमध्ये. तर आजच्या ब्लॉग इथपर्यंतच. लाडू सांगणार तुम्हाला काय करायचं आहे. आमचा ब्लॉग आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
थांब.
हा बोल
हे फुलभूत कमी झाले.
पिलू, सांग लवकर.
आज खूप पाऊस आला ना, तर त्या दिवशी मी ते काय केलं माहिती आहे? मी ते शिव महाराजला पहिलेच पूजा करून घेतली शिव महाराजची. त्या दिवशी आमच्याकडे शिव महाराज खालीच बसून नाही, ते ते डाय नाही, ते काच होता ना, त्याच्यावर अ, शिवाजी महाराज बसले होते. आम्ही त्यांची पूजा केली, पण मी सकाळी उठली, त्यांची पूजा करून टाकली.
व्हिडिओ आवडला असेल तर
व्हिडिओ आवडला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सरप्राईज नाही. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि आम्हाला असाच सपोर्ट करा. आमचे न्यू न्यू ब्लॉग बघण्यासाठी आम्हाला सबस्क्राईब करा. तर चलो फ्रेंड, बाय.
सबस्क्राईब करा. Bye bye.
मोठा.